नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांपासून कॅंडल होल्डर कसे बनवायचे ते शिकणार आहे. तर ते कॅंडल होल्डर बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे आणि कलरचे मोती असे दोन प्रकारचे मोती घेतलेले आहे. दोघी मोती 6 नंबरचे घेतलेले आहे. नायलॉन धागा घेतला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आपण आता होल्डर बनवायला सुरुवात करूया. हे पहा, ही सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता मी धाग्यामध्ये 6 मोती ओवून घेणार आहे. ते कसे पहा. आधी एक रंगीत मोती घ्यायचा आहे, नंतर 2 पांढरे मोती घ्यायचे आहे. हे पहा, नंतर परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे, परत 2 पांढरे मोती घ्यायचे आहे. हे असे आपण 6 मोती धाग्यामध्ये ओवून घेतले आहे पहा. आणि आता आपल्याला ह्याचा सर्कल बनवायचा आहे. तो सर्कल कसा बनवायचा तो पहा. हा वेगळ्या प्रकारचा सर्कल आहे, त्याच्याकरता पहा कसा करायचा ते. हा जो रंगीत मोती आहे गाठीजवळचा पहिले ओवलेला, त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आहे पहा. धागा ओढून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारचं कॅंडल होल्डर दिव्याचं आपल्याला बनवायचं आहे पहा. हा दिवा आहे आणि ह्या दिव्याला हे होल्डर असं घालायचं आहे पहा. असं कॅंडल होल्डर आपल्याला आज बनवायचं आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई काढली पहा. आणि हे जे दोन वरचे शेजारचे पांढरे मोती आहे, समोर 2 पांढरे मोती येतात, इकडे 2 पांढरे मोती, समोरासमोर 4 पांढरे मोती येतात, वरती एक रंगीत मोती येतो, खाली एक रंगीत मोती येतो. तर आपल्याला काय करायचं, आपण ह्या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. तर आता हे जे 2 पांढरे मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची पहा. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपण धागा ओढून घेतला. ही अशी आपली डिझाईन इथे तयार झालेली आहे. अशा आपल्याला 15 पाकळ्या बनवायच्या आहे, 15 गोल बनवायचे आहे. तर आता मी तुम्हाला छोटेसे गोल दाखवते आणि पुढे ते पट्टी कशी फिरवायची ती दाखवणार आहे आणि ते पूर्ण पट्टी झाल्यावर ती कशी जॉईन करायची ते सुद्धा मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे पहा, आता आपण एक रंगीत मोती घ्यायचा आहे, दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. हे पहा, हे दोन पांढरे मोती घेतले आणि परत एक रंगीत मोती आपण घेतलेला आहे. आता आपल्याला चारच मोती धाग्यात ओवून घ्यायचे. पहा, हे चार मोती मी ओवून घेतलेले आहे आणि आपली सुई अशी वरती निघालेली आहे. आता आपल्याला हे जे दोन पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुई वरती काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई मी वरती काढून घेतलेली आहे आणि हा जो रंगीत मोती आहे, हा रंगीत मोती ह्याच्यातून सुई आपल्याला परत समोरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, इथे आपले हे दोन डिझाईन तयार झालेले आहे. परत आता आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. तुम्हाला जसे सोयीस्कर होईल तशी सुई काढा. हे पहा, मी आता ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. तुम्ही इकडनं सुद्धा सुई फिरवू शकता. हे पहा, हा धागा दिसतो आहे तुम्हाला. हा पांढरे मोती दोन ह्याच्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण मगाशी वरतून सुई बाहेर काढली, आता आपल्याला खालून वरती सुई बाहेर काढायची. पहा, असे हे दोन मोती ह्याच्यातून धागा काढलेला आहे. आता आपण एक रंगीत मोती घेणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही कलर वापरून हे कॅंडल होल्डर बनवू शकता. माझ्याकडे सध्याला निळा कलर अवेलेबल होता म्हणून मी तो वापरलेला आहे. हे पहा, हे असे आता आपण चार मोती ओवून घेतलेले आहे आणि हे जे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून हे पहा आपण खाली सुई काढलेली आहे. हे चार मोती ओवून घेतलेले आहे आणि आपल्याला आता ह्या वरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हे दोन पांढरे मोती ह्याच्यातून आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढली. पहा, ही अशी सुई काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, आणि परत हा जो रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची. तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं तुम्ही खालूनही सुरुवात करू शकतात आणि वरतूनही. आता पहा, आता मी ह्या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता हे जे दोन पांढरे मोती त्याच्यातून मी आता सुई बाहेर काढते. पहा, मगाशी आपण खालून निळा मोती, दोन पांढरे मोती, एक निळा मोती अशी खाली सुई काढली. आता मी ही सुई वरच्या दिशेने काढून घेतली. पहा, आता परत आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हा एक रंगीत मोती ओवून घेतला. दोन पांढरे मोती आपण घेणार आहे.
हे दोन पांढरे मोती आणि परत एक रंगीत मोती, असे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे पहा, आणि मघाशी आपण इकडनं सुईवरती काढली होती अशी, आता आपल्याला परत इकडनं अशी सुई बाहेर काढायची. पाही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. अशा रीतीने तुम्हाला ही पट्टी बनवायची आहे. आता परत मी ह्या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. अशा आपल्याला तुमच्या लाईट जसा असेल आकाराने तसे तुम्हाला हे होल्डर बनवायचं आहे, ही पट्टी बनवायची आहे. आता माझा हा लाईट छोटा मीडियम साईजचा आहे पहा, त्याच्याकरता मी ह्या 15 पट्ट्या केलेल्या होत्या. अशा तुम्ही 15 पट्ट्या करा, 15 करा, 20 करा, तुम्हाला जशा सोयीस्कर आणि लाईटाच्या उंचीप्रमाणे तुम्ही ह्या पट्ट्या करू शकतात. ही अशी पट्टी आपल्याला बनवायची आहे पहा. आता तुम्ही ही पट्टी बनवा, मी तुम्हाला ती कशी टर्न करायची ते दाखव, खालचा भाग कसा करायचा ते दाखवणार आहे. तुमच्या आता हे लक्षात आलंच असेल. तुम्ही हा पुढचा भाग 3 भाग करून पहा लाईटाच्या उंचीप्रमाणे. आता मी हे पहा, ही एवढी पट्टी इथे केलेली आहे. हे माझे 15 भाग झालेले आहे. आणि आता आपल्याला खाली सुई फिरवायची आहे. तर खाली सुई कशी फिरवायची ती पहा. आता मी ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. हे 2 पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता मी ह्या निळ्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे 2 पांढरे मोती, आता वरती आपल्याला रंगीत मोती ओवायचा नाहीये. हे 2 पांढरे मोती, मध्यभागी एक रंगीत मोती, हे पहा, आणि परत 2 पांढरे मोती असे आपल्याला ओवून घ्यायचे आहे. एकूण आपण 5 मोती आता खालची पट्टी करायची आहे म्हणून ओवून घेतलेली आहे. आणि हीच पद्धत तुम्हाला पट्टी पूर्ण होईपर्यंत करायची आहे. हे पहा, 2 पांढरे, एक रंगीत, 2 पांढरे. ह्या निळ्या मोत्यातून मी सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि पुढच्या मोत्यात घालायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला इथे आपल्याला इथे आता कसे मोती घालायचे ते मी तुम्हाला दाखवते पहा. आता माझा धागा इथे संपला आहे, तर मी तुम्हाला धागा जॉईन करून पुढचे दोन भाग कसे करायचे पट्टीचे खालचे ते दाखवते आणि मग नंतर पट्टी कशी जॉईन करायची ते दाखवणार आहे. हे पहा, मी हे धागा जुळवून घेतलेला आहे, गाठ पाडून घेतली धाग्याला आणि उरलेले दोन साईडचे धागे आहे ते मी कात्रीने कापून घेतलेले आहे आणि आता मी सुईमध्ये धागा ओवून घेत आहे. पहा, हा धागा मी ओवून घेतला पहा सुईमध्ये. आणि आता आपल्याला इथे आपला हा रंगीत मोती आहे, इथे आता आपल्याला दोन पांढरे, हे पहा, हे दोन पांढरे मोती घेतलेले आहे आणि एक रंगीत मोती घेतलेला आहे. हे असे मोती घेतल्यानंतर आपल्याला ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही जी पहिली खालची पट्टी केली आपण सुरुवात, त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा असा आकार आपला तयार होतो. मी परत तुम्हाला पुढची एक डिझाईन दाखवते, मग ती तुमच्या लक्षात येईलच. आता मी खालच्या ह्या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, समोरचाच लगतचा मोती. आता आपल्याला परत दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. हे पहा, हे दोन पांढरे मोती घेतले. आता आपल्याला पट्टी पूर्ण होईपर्यंत तीन तीन मोती घ्यायचे आहे आणि सुरुवातीलाच आपल्याला फक्त दोन पांढरे, एक रंगीत, दोन पांढरा सुरुवात करताना, हां, पट्टीच्या खालचा भाग करताना. हे पहा, हे तीन मोती मी सुईमध्ये ओवून घेतलेले आहे आणि हे जे दोन पांढरे मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि हा जो आपण सुई बाहेर निळा मोती आहे रंगीत, त्याच्यातून आधी सुई बाहेर काढली ती, म्हणून त्याच्यातून परत आपली सुई बाहेर निघणार आहे आणि त्याच्या पुढच्या निळ्या मोत्यातनं सुई बाहेर निघेल. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता परत आपल्याला दोन पांढरे मोती, वरती रंगीत मोती घ्यायचा नाही. हे पहा, हे दोन पांढरे मोती आणि एक रंगीत मोती. 3 मोती आपल्याला दरवेळेस आता ओवून घ्यायचे आहे. आणि हे जे दोन मोती पांढरे आहे त्याच्यातून सुईवरती बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली आणि हा एक मोती त्याच्या पुढचा एक मोती, अशा दोन निळ्या रंगाच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढली आहे. पहा, अशीच पट्टी तुम्हाला करायची आहे तुमच्या लाईटाच्या मापाप्रमाणे. मी ही एवढी अशी पट्टी तयार करून घेतली आहे. तुम्ही आता ही पट्टी करून पहा. मी तुम्हाला आता ते कसे जॉईन करायची ते दाखवते. हे पहा, मी ही अशी एवढी पट्टी तयार करून घेतलेली आहे लाईटाच्या मापाची. लाईटाला आपण लावून बघूया. हे पहा, हे असं आपलं लाईटाचे पट्टी मापाची झालेली आहे. आता आपल्याला हा जो मधला भाग आहे हा जॉईन करायचा आहे. आता तो कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आता मी ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. हे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. पहा, धागा ओढून घेतलेला आहे. आता काय करायचं, ही पट्टी आपण केली, हिला अशी पकडायची, ही अशी पट्टी आपण पकडायची आहे. ही अशी पट्टी पकडल्यानंतर आता आपल्याला इथे 1 2 3 4 हे 4 भाग आहे. आता आपल्याला इथे एक रंगीत मोती घालायचा आहे. रंगीत मोतीने आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे. हे पहा, मी हा एक रंगीत मोती ओवून घेतला. इकडच्या मोत्यातून मी सुई बाहेर काढली. पहा, हे दोन पांढरे मोती ह्याच्यातून सुई काढली, हा धागा दिसतो आहे. आणि हे जे शेजारचे मोती आहे पांढरे त्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हे अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. आता आपल्याला परत काय करायचं, इकडे सुई काढायची. आता इथे वरती एक मोती आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर मी परत एक रंगीत मोती घेतलेला आहे. हा एक रंगीत मोती घेतल्यानंतर मी इकडनं सुई बाहेर काढणार आहे. पहा, ह्या पट्टीतले हे दोन मोती, आधी ह्या पट्टीतल्या ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. तशी सुई आपण फिरवून परत इकडे आणू शकतो, पण मी तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवते आहे. पहा, इकडनं सुई बाहेर काढली, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा असा. आता आपली सुई ह्या दोन मोत्यातून निघाली. आता आपल्याला इथे ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. तर आता आपण परत एक रंगीत मोती धाग्यात ओवून घेणार आहे.
हे पहा, हा एक रंगीत मोती ओवून घेतला आणि आता हे जे समोरासमोरचे चार पांढरे मोती आहे तर आपण इकडच्या खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. हे पहा, आणि परत आता आपण ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता परत आपण एक रंगीत मोती घेऊ आणि ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. एकदा इकडचे दोन मोती, एकदा इकडचे दोन मोती, अशी सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि अशा प्रकारे आपली ही पट्टी जॉईन झालेली आहे. पहा, ह्या दोन मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला एक निळा मोती घ्यायचा आहे. मी तुम्हाला सांगितलं मघाशी की तुम्ही कुठलेही कलर वापरून कॅन्डल होल्डर बनवू शकतात. आता आपण हे फिरवून घेतली. पहा, आता मी ह्या इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपण ह्या सगळ्या इकडच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे खालच्या दिशेने. ह्या इकडच्या साईडचे हे पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ह्या इकडच्या साईडने अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. परत आपण हे दोन पांढरे मोती पुढचे त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे आणि परत त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. अशा प्रकारे आपलं हे कॅन्डल होल्डर तयार झालं. पहा, आणि तुम्हाला जर ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची असेल तर तुम्ही ह्या सगळ्या निळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू शकता. हे पहा, मी तुम्हाला आता ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून दाखवणार आहे. म्हणजे हा आकार व्यवस्थित असा तयार होतो, गोल असा आकार आपला कॅन्डल होल्डरचा तयार होतो. हे पहा, असे सगळ्या वरच्या ह्या जे रंगीत मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, मी सगळ्या ह्याच्यातनं सुई बाहेर काढते आहे ह्या रंगीत मोत्यांमधनं. आता आपण ही लाईन राहिली, ह्या लाईनचे हे वरचे रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. परत हे पुढचे रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढली आहे. आता आपल्याला इथे गाठ पाडायची आहे. ही अशी गाठ पाडून घेतली.
सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढली पहा आणि अशा प्रकारे आपलं कॅंडल होल्डर तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये पण गोल आकाराचे पण छोटे छोटे पण आहे, ते मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे पहा, आता इथे आपण ही गाठ पाडून घेणार आहे. गाठ पण सोपी आहे, ती मी तुम्हाला शिकवलेली आहे कशी पाडायची ती. अशा प्रकारे आपलं कॅंडल होल्डर इथे तयार झालेलं आहे. ही इथे गाठ पाडली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा, असा धागा कापून घेतला आणि अशा प्रकारे आपलं इथे कॅंडल होल्डर तयार झालं. पहा, हे असं कॅंडल होल्डर आपलं इथे तयार झालेलं आहे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत तुम्ही हे होल्डर करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा आपले कॅंडल होल्डर.